पंचगंगा स्मशानभूमीत नवीन गॅस दाहिनीचे काम लवकरात लवकर थांबवावे आणि त्याऐवजी पंचगंगा स्मशानभूमीसाठी लागणाऱ्या सुविधा द्याव्यात, अशा मागणीचे निवेदन आज 24 मे रोजी बुधवार पेठेतील नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांना दिले. 2 वर्षापूर्वी राजेंद्र चव्हाण यांनी स्वखर्चाने गॅस दाहिनी महानगरपालिका स्मशानभूमीला दान केली होती. कोरोना काळात याचा वापर झाला. त्यानंतर या गॅस दाहिनीचा वापर झाला नाही. या दाहिनीचा वापर न करता महानगरपालिका नवीन गॅस दाहिनी का बसवत आहे, असा सवालही यावेळी करण्यात आला. पंचगंगा स्मशानभूमीसाठी शेणी दान केल्या जातात, पण त्या शेणी ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने पावसामध्ये भिजून जातात. तर महानगरपालिका पंचगंगा स्मशानभूमीसाठी लागणाऱ्या सुविधांवर खर्च करायचे सोडून नाही त्या गोष्टींवर वारेमाप खर्च का करत आहे, असा सवाल देखील जुना बुधवार पेठेतील नागरिकांकडून यावेळी विचारला.
आज कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त यांना पंचगंगा मशानभूमी विद्युत गॅस वाहिनी या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. गेली 2-3 वर्ष कोल्हापूरचे राजेंद्र चव्हाण यांनी त्या ठिकाणी गॅस दाहिनी मोफत बसवली होती. ते आज भंगारामध्ये काढून नवीन 1 कोटीची गॅस दाहिनी बसवण्याचं या ठिकाणी षडयंत्र महानगरपालिका करत आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी जुना बुधवार पेठेतील नागरिक आम्ही आयुक्तांना भेटून ही गॅस दाहिनी बसवण्याची 1 कोटीची ज्या सुविधा महापालिकेला पाहिजे आहेत, उदाहरणार्थ शेणीसाठी त्या ठिकाणी शेड नाही आहे, पार्किंगची व्यवस्था नाही आहे, लाकडं भिजत आहे, याची व्यवस्था त्या ठिकाणी करावी अशी मागणी आम्ही आयुक्तांच्याकडे केलेली आहे. आणि गॅस दाहिनी तुम्ही आहे ती जुनी चालू करा, नवीनला खर्च न करता सुविधा त्या ठिकाणी चांगल्या उपलब्ध करून द्याव्यात, ही मागणी आयुक्तांच्याकडे आम्ही केलेली आहे. ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर जुना बुधवार पेठेतील नागरिक महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन करतील असा इशारा आम्ही दिलेला आहे.
यावेळी गणेश जाधव, अनिल पाटील, रणजित शिंदे, शशिकांत जाधव, मुरलाभाई कुलकर्णी, इम्रान नुरानी, नितीन साळी आदी उपस्थित होते.